एका प्रसिद्ध अभिनेत्रीची तब्बल 4 लाख कोटी रुपयांनी फसवणूक झाली आहे. चित्रपटात मुख्य भूमिका आणि नफ्यात वाटा देण्याच्या आमिषाने ही फसवणूक करण्यात आली. आणि आश्चर्य म्हणजे या प्रकरणाला एक भव्य उद्घाटन सोहळा आणि मोठमोठ्या दिग्गजांची उपस्थिती होती. पण मग नेमकं घडलं काय? कोणी केली ही फसवणूक? चला जाणून घेऊया संपूर्ण कथा. ही घटना आहे उत्तराखंडच्या माजी मुख्यमंत्री रमेश पोखरियाल निशंक यांची मुलगी आणि अभिनेत्री आरुषी निशंक. आरुषीने आतापर्यंत अनेक म्युझिक व्हिडिओमध्ये काम केलं आहे, पण आता ती एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आली आहे, कारण तिची तब्बल 4 लाख कोटी रुपयाची फसवणूक झाली आहे. ही संपूर्ण फसवणूक केली आहे मानसी वरुण बांगला आणि वरुण प्रमोद कुमार बांगला या दोघांनी, जे मुंबईचे रहिवासी आहेत. या दोघींनी आरुषीला आंखो की गुस्ताखी या नावाच्या चित्रपटात महत्वाची भूमिका आणि चित्रपटाच्या नफ्यात 20% हिस्सेदारी देण्याचं आमिष दाखवलं. त्यासाठी त्यांनी आरुषीकडून सुरुवातीला 2 कोटी रुपये घेतले. नंतर वेगळ्या कारणांनी 25 लाख, 75 लाख आणि शेवटी आणखीन 1 कोटी रुपये उकळले. या फसवणुकीला अधिक वास्तववादी स्वरूप देण्यासाठी चित्रपटाच्या स्टेजचे मोठ्या थाटामाटात उद्घाटनही करण्यात आलं. आणि विशेष म्हणजे या सोहळ्याला उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी देखील उपस्थित होते. यामुळे आरुषीला अजिबात संशय आला नाही. पण जसे जसे दिवस जाऊ लागले तसं तसं आरुषीला लक्षात आलं की कुठेतरी काहीतरी चूक आहे. चित्रपटाच्या निर्मितीचं कोणतेही ठोस काम चालू होत नाही. शूटिंगबाबत गोंधळ वाढत आहे आणि पैसे मागितल्यावर उडवाउडवीचं उत्तर मिळत आहे. अखेर तिने देहरादून पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि चौकशी सुरू केली. सध्या पोलिसांनी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध सुरू आहे. ही केवळ एक अभिनेत्रीची फसवणूक नाही, तर मनोरंजन उद्योगात मोठ्या घोटाळ्याची शक्यता दर्शवणारा प्रकार आहे. अशा प्रकारांपासून सावध राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.